महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांचं मतदान 5 टप्प्यामध्ये पूर्ण झालंय. या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीविरुद्ध महायुती अशी लढत झाल्याचं दिसून आलं. मात्र या निवडणुकीत राज्यातल्या ज्येष्ठ नेते असलेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतरही शरद पवारांनी सावरून घेतलं असल्याचं दिसून आलंय. त्यांच्या तुतारीच्या चिन्हावर 10 उमेदवारांनी ही निवडणूक लढली आहे. या 10 जणांनीही या निवडणुकीत कडवी अशी झुंज दिली. या 10 पैकी किती जण यशस्वी होतील याचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. यामध्ये प्रथम बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांनी त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली. बहिणीच्या विरोधात पत्नीला उभं केल्यामुळं मतदारसंघामध्ये नाराजी पसरली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडल्यामुळे देखील मतदार अजित पवारांवर प्रचंड नाराज झालेले होते. निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा उडाल्यानंतरही सुप्रिया सुळे आघाडीवर होत्या. मात्र शेवटच्या काही दिवसात वातावरण बदलल्याचं बोललं गेलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या सभा झाल्यानं हे वातावरण बदलल्याचं सांगण्यात येत होतं. तर स्थानिक पातळीवर शरद पवारांना असलेली सहानुभूती, त्याचबरोबर कुटुंबियांचा अजित पवार असलेला विरोध पाहता बारामतीकर सुप्रिया सुळे यांनाच विजयी करणार असल्याचं चित्र दिसू लागलं. निसटता का होईना मात्र बारामतीवर सुप्रिया सुळे यांचा झेंडा लागणार आहे. त्यामुळं या ठिकाणी शरद पवारांची तुतारी वाजणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. म्हाडा लोकसभा मतदारसंघात राजकीय नाट्यमय घडामोडी मोठ्या प्रमाणात घडल्या. भारतीय जनता पक्षाकडून जगदीशसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर शरद पवार यांनी रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना ही जागा देण्याचा डाव टाकला. मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. महादेव जानकर हे महायुतीकडे गेले आणि त्यांनी परभणीची जागा मागून घेतली. या मतदारसंघात महायुतीत नाराज असलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवारांनी हेरलं आणि त्यांच्या हातात तुतारी देत त्यांना मैदानात उतरवलं. मोहिते पाटील यांचा प्रचाराचा झंझावात आणि शरद पवारांच्या झालेल्या सभांमुळे येथील वातावरण तुतारीसाठी पोषक बनल्याचं दिसून आलं. मोहिते पाटलांनी उत्तमराव जानकर, सुशीलकुमार शिंदे यांच्या सोबतीनं केलेला प्रचार फळाला आल्याचं दिसून आलं. यावरूनच म्हाडा लोकसभा मतदारसंघात देखील तुतारीच वाजेल असे स्पष्ट संकेत दिसू लागले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रासाठी लक्षवेधी असलेला मतदारसंघ ठरला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मतदारसंघासाठी प्रतिष्ठा पणाला लावली. या मतदारसंघात घड्याळ विरुद्ध तुतारी अशीच लढत झाली आहे. अजित पवारांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी देत अमोल कोल्हे यांना या निवडणुकीत हरविण्याचं चॅलेंज केलं. या दोन मातब्बर उमेदवारांमध्ये ही चुरशीची लढत झाली. मात्र दिलीप वळसे पाटील, दिलीप मोहिते आणि स्थानिक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी म्हणावं तसं काम केलं नसल्याची चर्चा होते.
तर शेवटच्या टप्प्यात अमोल कोल्हे यांच्या प्रचाराचा झंझावात आणि त्याला मिळालेली शरद पवारांची सभांची साथ पाहता या ठिकाणी कोल्हे पुन्हा एकदा दिल्लीला जातील असं चित्र दिसतंय. तर अजित पवार यांनी केलेलं चॅलेंज पुन्हा एकदा अमोल कोल्हे जिंकतील असं दिसून येतं. मराठवाड्यातल्या महत्त्वाच्या असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघातही हाय व्होल्टेज ड्रामा झाल्याचं दिसून आलं. भारतीय जनता पार्टीकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिल्यानंतर शरद पवारांनी 2019ची निवडणूक लढलेल्या बजरंग बाप्पा सोनवणे यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण झाला. यामुळं बजरंग बाप्पा सोनवणे यांचं पारडं सुरुवातीपासूनच जड दिसून येत होतं. या मतदारसंघात बोगस मतदान, आचारसंहितेचा भंग, वाढलेल्या मतदानाची टक्केवारी यावरून मोठं वादळ उठलं. तर बजरंग बाप्पा सोनवणे यांनी फेरमतदानाची मागणी देखील केली आहे. पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा यांच्यात झालेल्या लढतीमध्ये पंकजा मुंडे यांना त्यांच्या होम ग्राउंडवर तुतारी वाजणं धोक्याचं ठरू शकतं. दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघातील लढत देखील सर्वांचं लक्ष वेधून घेणारी आहे. या ठिकाणी शरद पवारांनी त्यांचा शिलेदार असलेल्या आमदार निलेश लंके यांना उमेदवारी देत लोकसभेच्या मैदानात उतरवले. तर विद्यमान खासदार असलेल्या सुजय विखेंसमोर निलेश लंके यांनी कडवं आव्हान उभं केलं. या मतदारसंघात पैसे वाटपापासून ते बोगस मतदानापर्यंतचे प्रकार घडले. या निवडणुकीत प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असं चित्र निर्माण करण्यात आमदार निलेश लंके यशस्वी ठरले. त्यातूनच जनमताचा कौल निलेश लंके यांच्या बाजूने गेलाय. सुजय विखे यांना पक्षांतर्गत झालेला विरोध, त्याचबरोबर लंके यांच्यावर अजित पवारांनी केलेल्या वक्तव्याचा झालेला उलट परिणाम, त्यामुळं निलेश लंके यांची बाजू आता मजबूत झाल्याचं दिसून आलंय. त्यामुळं निलेश लंके तुतारी वाजवणार असल्याचं जवळपास चित्र स्पष्ट झाले असल्याचं दिसून आलंय. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे सातारा लोकसभा मतदारसंघ. हा शरद पवार यांचा हक्काचा मतदारसंघ आहे. या ठिकाणी जनता शरद पवार यांच्या सोबत आहे. मात्र या मतदारसंघात शरद पवारांना आश्वासक असा चेहरा मिळत नव्हता. शेवटी शशिकांत शिंदे यांना शरद पवार यांनी उमेदवारी बहाल केली. शशिकांत शिंदे यांच्या विरोधात भाजपाकडून उदयनराजे भोसले असले तरी जनता शशिकांत शिंदे यांच्या पाठीशी असल्याचं दिसून आलं. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून ते प्रचारापर्यंत आणि मतदानापर्यंत शशिकांत शिंदे यांचीच सरशी दिसून येत होती. त्यामुळं साताऱ्यातून शशिकांत शिंदेच दिल्लीला जाणार असल्याचं बोललं जात आहे. इथंही शरद पवार यांची तुतारी वाजण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांनी बाळामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी देत लोकसभेच्या मैदानामध्ये उतरवलं. तर भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान खासदार असलेले कपिल पाटील हे निवडणूक लढले. कपिल पाटलांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी आणि दोन वेळा खासदार होऊन देखील पाणी प्रश्न सोडवू न शकल्यानं असलेली मतदारांची नाराजी या निवडणुकीत दिसून आली.
भिवंडीमध्ये महायुतीची ताकद असली तरी स्थानिक पातळीवर महाविकास आघाडी एक दिलानं काम करत होती. सर्व नेत्यांशी असलेले संबंध आणि शरद पवारांविषयी असलेली सहानुभूती पाहता बाळा मामा तुतारी वाजवणार असल्याचे संकेत दिसून येत आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या रक्षा खडसे यांच्या विरोधात शरद पवारांनी राजकारणात नवखे असलेल्या श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली. एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत पुन्हा भाजपकडे धाव घेतल्यानं या ठिकाणी रक्षा खडसे यांचं पारडं जड मानलं जात आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून भारती पवार यांना मैदानात उतरवण्यात आलं आहे. शरद पवार यांनी या ठिकाणी भास्कर बगडे यांना उमेदवारी दिली. या ठिकाणी दोन्ही उमेदवारांनी प्रचार केला असला तरी महाविकास आघाडीचा म्हणावा तसा जोर या ठिकाणी दिसून येत नाही. त्यामुळं या मतदारसंघातून महायुतीच्या भारती पवार या वरचढ दिसून येत आहेत. विदर्भातल्या वर्धा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीकडून रामदास तडस तर शरद पवार गटाकडून अमर काळे यांच्यात जोरदार अशी टक्कर झाली. गेल्या दोन निवडणुकांमध्ये हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचा म्हणावा तसा जोर दिसत नाही. त्यामुळं रामदास तडस हे तुतारीला ओव्हरटेक करण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदरच महाराष्ट्रातल्या 10 जागांवर शरद पवार यांचे उमेदवार निवडणूक लढत आहेत. त्यापैकी जवळपास 7 जागांवर तुतारीची सध्या तरी सरशी दिसून येते. त्यात कमी जास्त होऊ शकतं. मात्र पक्षफुटीनंतरही शरद पवार यांच्या पाठीशी असलेला जनमताचा कौल या निवडणुकीत दिसून येतोय. या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या आगामी राजकारणाची दिशा ठरू शकते. वरील विश्लेषणावरून शरद पवार यांची तुतारी चांगल्या प्रमाणात वाजणार असल्याचं सध्या तरी दिसून येतं. येत्या 4 जूनला याबाबत स्पष्ट असं दिसणार आहे. मात्र तुम्हाला या विश्लेषणाबाबत काय वाटतं? शरद पवारांच्या किती जागा येतील, कोण कोण लोकसभेत जाईल, याबाबतची प्रतिक्रिया आम्हाला कळवा. धन्यवाद.